नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. जसं की मित्रांनो तुम्हाला माहितीच आहे, मी वेगवेगळी नवीन नवीन माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. आजही तशीच एक नवीन माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलोय. तशी माहिती जुनीच आहे, पण बऱ्याच लोकांना ती माहीत नाही अजून पण. मित्रांनो, जर तुम्ही मुंबईवरून पुण्याला किंवा पुण्यावरून मुंबईला किंवा अन्य ठिकाणी एक्सप्रेसवेला किंवा समृद्धी हायवेवरती जरी फिरत असाल, तुम्हाला माहिती आहे आता नवीन खूप सारे कॅमेरे बसवलेले आहेत आणि त्या कॅमेऱ्यामध्ये कशा कशाच्या पावत्या पडतात आणि कोणत्या टायमिंगला पडतात किंवा किती स्पीड लिमिटला पडतात हे मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तसा हा व्हिडिओ मुंबई पुणे एक्सप्रेसवेचा आहे मित्रांनो, पण हा सर्वच कॅमेऱ्यांना लागू होतो. तर मित्रांनो, मी डायरेक्ट तुमचा जास्त वेळ न घेता मी डायरेक्ट तुम्हाला मोबाईलच्या स्क्रीनवरती घेऊन जातो. आता माझ्या दोन गाड्या आहेत, मी तुम्हाला त्या दाखवतो पहिल्या आणि मग मी तुम्हाला मोबाईलच्या स्क्रीनवरती घेऊन जातो आणि डायरेक्ट तुम्हाला तिथं लाईव्ह दाखवतो की कोणत्या कारणास्तव किती रुपयांची पावती पडलेली आहे आणि किती स्पीड लिमिटला किती पावती पडते किंवा सीट बेल्टची किती पावती पडते, हे सगळं मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मित्रांनो, खरंच जर तुमचे खूप सारे पैसे वाचणार आहेत, कारण हा व्हिडिओ का बनवतोय माहिती आहे का मित्रांनो? आज माझ्या दोन गाड्या आहेत, एक माझी गाडी भाऊ चालवतो आणि एक मी चालवतो. तो डेली मुंबई पुणे जातो. तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना तो माहिती असेल किंवा ओळखतही असाल तुम्ही त्याला. तर मी तुम्हाला त्या गाड्या दाखवल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की अरे ही गाडी आपल्या ओळखीची आहे. तर तो मित्रांनो दररोज डेली आउटस्टेशनसाठी जातो आणि त्याला माहीत नव्हतं की नेमकं पावती कोणत्या कारणासाठी पडतेय किंवा कोणत्या ऍप्लिकेशनमध्ये दिसतेय. कारण बरेच लोक आहेत की जे RTOचं ऍप्लिकेशन आहे त्याच्यामध्ये चेक करतात, पण त्याच्यामध्ये त्या पावत्या दिसत नाहीत. मित्रांनो, तुम्हीही त्याच गैरसमजात असाल तर नक्की हा व्हिडिओ बघा, कारण तुम्हाला खूप सारी माहिती या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. चला तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया. तर मित्रांनो बघू शकता, ही एक लिंक आहे. जर तुम्हाला माहित नसेल तर Ministry of Road Transport and Highways याच्यावरती तुम्हाला ते चलन दिसतील जे एक्सप्रेस वे वरती किंवा समृद्धी हायवे वरती पडतात. तर ही लिंक आहे मित्रांनो, ही लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये देतोय तुम्हाला. तुम्ही पण सहज जाऊन या लिंकवरती जाऊन तुम्ही तुमच्या गाडीचे चलन बघू शकता. तर आता मी तुम्हाला लाईव्ह दाखवतो की किती रुपयाच्या पावत्या आणि कशा पद्धतीने पावत्या पडलेल्या आहेत ते. चला तर मित्रांनो जाऊया आपण. लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं ओपन होईल मित्रांनो. व्हेकल नंबरला टच करा आणि तुमच्या गाडीचा व्हेकल नंबर इथं टाईप करा. तुम्ही बघू शकता आमच्या गाडीचा नंबर टाकतोय आम्ही, तुम्हालाही माहित असेल ही गाडी आमची. तर बघू शकता हा कॅपचा असतो खाली, तो व्यवस्थित टाईप केल्यानंतर तुम्हाला गाडीची पूर्ण डिटेल येईल. जे पण चलन आहे तुमच्या गाडीवरती, कुठल्या हायवेवरती, कुठल्या डेटला किंवा कोणत्या कारणासाठी पडलेलं आहे, हे तुम्हाला सगळे डिटेल याच्यामध्ये तुम्हाला भेटून जाईल मित्रांनो. कारण बऱ्याच लोकांना माहित नाही मित्रांनो, ते नॉर्मल आपलं RTOचं ऍप्लिकेशन चेक करतात आणि त्याच्यामध्ये या पावत्या दिसत नाहीत. तर तुम्ही बघू शकता, थोडा OTP येतो एक मोबाईल नंबरवरती.
97
9834. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा एक मेसेज येतो त्या मोबाईल नंबरवरती आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता तुमच्या गाडीवर जे पण चलन आहेत, किती चलन आहेत किंवा कोणत्या कारणासाठी पडलेले आहेत, तुम्हाला सगळं इथं दिसेल. तर मी आता दाखवतो तुम्हाला एक एक चलन कोणत्या पद्धतीचं आहे आणि कसं पडलेलं आहे मित्रांनो.
पावती पडलेली आहे, स्पीड लिमिटची पावती आहे.
तर
काय रे, कितीचं स्पीड लिमिट तुझं?
60चं स्पीड लिमिट म्हणजे ही पडलेली आहे मित्रांनो घाटातली पावती. तुम्ही बघू शकता इथं कॉर्नरवरती बघू शकता 16 डिसेंबर 2024 ला पडलेली आहे आणि MHVF 8610. तुम्ही बघू शकता हा नंबर तुमचा नाईटला पण एकदम क्लिअर कॅप्चर होतो. आणि ही पावती पडलेली आहे किती हजाराची? 2000 रुपये. हे बघू शकता तुम्ही 2000 रुपये. स्पीड लिमिट आहे 60चं आणि ॲक्च्युअल स्पीड आहे 66, म्हणजे 2000 रुपयाचा फाईन त्याला पडलेला आहे. जेवढं तुमचं जर तुम्ही cab driver असाल तर तुमचं भाडं पण नसतं हो एवढं. आता मित्रांनो आपण पुढच्या पावतीकडे जाऊया. तर मित्रांनो पुढची पावती बघू शकता तुम्ही, टोटल 17 पावत्या पडलेल्या आहेत. ही महत्वाची पावती आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता बऱ्याचदा असं होतंय की driver सीट बेल्ट घालतो पण त्याच्या साईडचा गडी जो बसलेला असतो, जो माणूस असतो, जी कस्टमर असतो तो सीट बेल्ट घालत नाही. सहसा लोक काय करतात, पाठीमागच्या साईडनं सीट बेल्ट अडकून ठेवतात. तर मित्रांनो याच्या कारणामुळेच याला किती रुपयाची पावती ही?
1000.
1000 रुपयाची पावती पडलेली आहे. कारण याने सीट बेल्ट घातलाय पण साईडच्याने सीट बेल्ट घातलेला नाही. तुम्हाला जसं की फोटोमध्ये दिसतंय मित्रांनो, तर तुम्हाला हे बघा करेक्ट दिसतंय की सीट बेल्ट घातलेला नाही, तर याची पावती याला पडलेली आहे. तर 1000 रुपयाचा फाईन पडलेला आहे. तर मित्रांनो आत्ताच लक्षात ठेवा की कोणीही साईडला बसलं, तुम्ही बघू शकता कोणी जरी साईडला बसलं तरी त्याला पहिलं सांगणं की सीट बेल्ट घाला, कारण सीट बेल्ट त्यांनी नाही घातला तर पावती तुमच्या गाडीला पडणार आहे, हे नक्की लक्षात ठेवा मित्रांनो. तर मित्रांनो ह्याच पावत्या पडतात स्पीड लिमिट आणि सीट बेल्ट. बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की बाबा नाही आपल्या गाडीला खूप सारे फोकस आहेत किंवा आपली नंबर प्लेट हे नाही ते नाही, जरा फॅन्सी आहे, काही उपयोग नाही मित्रांनो, तुम्हाला सीट बेल्टची पावती पडणारच. तर पुढची पावती आहे मित्रांनो स्पीड लिमिटची, 60चं स्पीड लिमिट 71. मित्रांनो ही पावत्या कुठं पडलेल्या आहेत नॉर्मली तुम्हाला सांगतो, या सर्व घाटामध्ये पावत्या पडलेल्या आहेत, एकतर घाट उतरताना किंवा घाट चढताना. तर या दोन्ही साईडनं तुम्ही लक्षात ठेवा, कारण आपलं लक्ष नसतं घाट चढायच्या नादामध्ये आपण स्पीड लिमिट बघत नाही किंवा कॅमेऱ्याकडे आपलं लक्ष नसतं. तर याच्यामुळे याला पण भरपूर पावत्या पडलेल्या आहेत जवळपास मित्रांनो. हे बघू शकता आणि एक पावती 100चं स्पीड लिमिट 113ला हा गेलेला होता. नाईटची पावती आहे मित्रांनो, पूर्ण लेझर व्हाईट फोकस आहे, तुम्ही बघू शकता हे फोटो. तुम्हाला असा गैरसमज तुमच्या मनातला काढून टाका की नाईटला फोटो कॅप्चर होत नाही. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता क्लिअर फोटो काढणार तुमचा जो पण नंबर आहे तो नंबर तुम्हाला इथं सगळ्या डिटेलमध्ये दिसतंय या ऍप्लिकेशन वरती किंवा या लिंक वरती. मी ही लिंक देतोयच तुम्हाला, या लिंकवर जाऊन आपापला गाडी नंबर नक्की टाका.
तर मित्रांनो, जसं की मी तुम्हाला दाखवलं मोबाईल वरती की कोणत्या गाडीला पावती पडलेली आहे, तर मित्रांनो ही ती गाडी आहे. तुम्ही नंबर बघू शकता MH 12 VF 8610. तर ही माझीच गाडी आहे आणि ही दुसरी गाडी आहे MH 14 LB 6181. तर मित्रांनो, ही गाडी जास्त आउटेशनला जात नाही, पण ही गाडी जो कॅमेरा धरलेला आहे त्यांनी तोच चालवतो आणि त्यालाही माहित नव्हती ही गोष्ट की नेमकं पावत्या कसं काय पडल्या एवढ्या, कारण तो जो आहे तो नॉर्मल गव्हर्नमेंट ऍप मध्ये चेक करत होता, पण त्याला एकही पावती दिसत नव्हती. त्याच्यानंतर त्याने हे या लिंक वरती बघितलं तर त्याला या पूर्ण पावत्या पडल्या. तर मित्रांनो, तुम्ही पण जात असाल मुंबईला, कधीतरी जात असाल किंवा दररोज जात असाल तर या गोष्टीचं लक्षात ठेवा मित्रांनो, कारण बऱ्याचदा 2000 रुपयाचे पावती पडणं म्हणजे आपल्यासाठी काही कमी नाही मित्रांनो. मला माहिती आहे तुम्ही काय अंबानीची मुलं नाही किंवा अंबानीच्या घरी पैदा झालेलं नाही, त्याच्यामुळे 2000 रुपये म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. तर मित्रांनो, या गोष्टी लक्षात ठेवा आणि जर खरंच व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि मला फॉलो करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.